दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
ज्यांनी 8 महिन्यापूर्वी अजितदादांजवळ जाण्याची भूमिका घेतली आणि त्या अजितदादांकडून पैसे घेतले, निधी मिळवला आणि त्यांना सोडून दिलं 8 महिन्यामध्ये, ते उद्याच्या जनतेला सोडून जनतेला सुद्धा सोडून देतील याचं आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आणि त्याची आपण कशात चर्चा करायची? त्यामुळे व्यक्तिगत पातळीवर जेव्हा निवडणूक घेऊन जाण्याचा काही मंडळी प्रयत्न करतात त्यामध्ये आपण अडकून बसण्यापेक्षा, तर आजच्या या सामाजिक व्यवस्थेमध्ये, स्थित्यंतरामध्ये सोशल मीडियाचा प्रभाव फार आहे. मी अनेक वेळा लोक कार्यकर्त्यांना सांगतो की आपण सकाळी उठल्यावर बायको तोंड पाहत नाही, पण ते व्हॉट्सअप पाहतो शेवटी. काय व्हॉट्सअपवर आहे, कोणी कोणाला शिव्या दिल्या, कोणी कोणाचा उद्धार केला, कोणी कोणाच्या वर चिखलफेक केली, ते त्याच्यामध्ये आपण गुरफडून जातो. कारण आता भाषण होत आहे की आम्ही MIDC आणू, अमुक आणू, तमुक आणू, आणि 2.5 वर्ष हे सरकार कोणाच्या ताब्यात होतं? महाविकास आघाडी सरकार होतं. याचा रिमोट कंट्रोल कोणाकडे होता? कोणाकडे होता? शरद पवारांकडे होतं. ते ज्येष्ठ नेते आहेत. आज शरद पवार साहेबांना मला विचारायचं आहे की तुमचा उमेदवार गावोगावी MIDC आणण्याची भाषा करतो, मग 2.5 वर्ष तुम्ही तरी एखाद्या जिल्ह्याला प्रकल्प आणू शकलात का? हा मला पवार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. हे सोडून याचा मुद्दा नाही आहे, याच्या आवाक्या बाहेर आहे. पण पवार साहेबांना मला विचारायचं आहे. आणि मग या जिल्ह्याला मागासलेलं ठेवणं, या जिल्ह्यात श्रीगोंद्याचे मला लोक सांगतात की DY 12, DY 4, का कुठलं येत नाही आपल्याला? कुठलं पाणी आपल्या नगर जिल्ह्याचं कोणी घेतलंय? आज पारनेर तालुक्याला वरदान ठरणार पिंपळगाव जोगेचं धरण का पूर्ण, का पारनेर तालुक्याला पाणी मिळत नाही? कधी आम्हाला आवाज उठवला त्या धरणाच्या पाण्याच्या बद्दल? 14 क्युसेकचा कुकड्याचा कालवा 900 चालतो, का 1400 चालत नाही? तर नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी द्यायचं नाही भूमिका होती. हे पापाचं धनी कोण आहे?
आज कृष्णा खोऱ्याचं पाणी पाथर्डीच्या काही भागाला येते. आज जायकवाडीच्या पाणी उपसा सिंचन योजनेमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पाथर्डीची योजना असेल, त्या योजना आपल्याला दुरुस्त करावं लागतीलच.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.